अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, काय आहे आत्ताचे अपडेट?
नक्कीच जगदीश, आता थोड्याच काही वेळामध्ये आपण बघतो भारतीय जनता पार्टीचा महाविजय अधिवेशनाला सुरुवात होईल. पण आपण बघतो या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून जय्यत तयारी ही करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघतो कार्यकर्ते, पदाधिकारी तसंच मंत्री आणि आमदार देखील यायला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकतो हा नजारा, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते आणि पदाधिकारी येणार आहेत आणि 15,000 या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी येणार आहेत. भव्य असा हा अधिवेशन होणार आहे आणि आपण बघतो या ठिकाणी कॅबिनेट मंत्री देखील आहेत जयकुमार रावल, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. सर, भव्य असं अधिवेशन या ठिकाणी पार पडतंय, कारण की पुण्यामध्ये देखील अधिवेशन पार पडतं, पण त्या ठिकाणी 9,000 होते कार्यकर्ते, या ठिकाणी 15,000 कार्यकर्ते, भव्य असं अधिवेशन पार पडतंय.
हे भारतीय जनता पार्टीचा महाविजय अधिवेशन आहे. शिर्डीच्या या पवित्र नगरीमध्ये सारे आमचा भारतीय जनता पार्टीचा परिवार इथे आलेला आहे. कार्यकर्त्यापासून तर नेत्यापर्यंत आले, बूथ प्रमुख आलेत आणि आम्ही सारे आनंदाचे वातावरण, कारण की महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला खूप मोठा कौल दिलेला आहे आणि महाराष्ट्राची जनता ही आमचा परिवार आहे. त्या सगळ्यांना केंद्रबिंदू ठेवून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता देव, देश आणि धर्मासाठी समर्पित असतो. पुढच्या काळात आनंदामध्ये आम्ही राहू आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मोठं यश जनता आमच्या पाठीशी आहे आणि जनता देणार आहे, आम्हाला खात्री आहे.
बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये कानमंत्र दिलेलं होतं, तेव्हा मोठा विजय हा प्राप्त झालेला आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या ठिकाणी येणार आहेत, काय कानमंत्र देतील आणि पुन्हा विजय प्राप्त होईल?
अमित शहाजी आले म्हणजे आमचे सगळ्यांना एकदम एनर्जी येते आणि महाउत्साहाचं वातावरण तयार होत असतं. पुन्हा पुढच्या काळामध्ये सुद्धा जे कौल आम्हाला मिळाला आहे, हे जे महाराष्ट्राची जनता आहे त्यांचा आभार मानायचं, त्यांचं अभिनंदन करायचं आणि त्यांच्या सेवेमध्ये तत्परतेने काम करायचं. सामान्य माणसाचा विकास कसा होईल, त्यांची प्रगती कसं होऊ शकेल, तो प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नेहमीच होतो, पुढच्या काळातही होत राहील.
आपल्याबरोबर कालिदास कोळंबकर देखील आपण बोलूया. सर, या ठिकाणी श्रद्धा आणि सबुरीचा हा स्लोगन देण्यात आलेला आहे, काय सांगाल?
कोणत्याही ज्या पद्धतीनं आता ह्या निवडणुका येत आहेत आणि ह्या निवडणुकीला जर आपल्याला पक्षाला जे तोंड द्यायचं तर ते शांततेने आणि पद्धतीनेच दिलं पाहिजे, ह्या मताचा पक्षाचे सर्व पदाधिकारी आम्ही आहोत.
पण मोठा भव्य असा अधिवेशन होतो आहे पहिल्यांदा शिर्डीमध्ये, काय सांगाल?
हे पक्षाचं ग्रामीण भागामध्ये जे वातावरण आज निर्माण झालं आहे, अत्यंत उत्तम पद्धतीने ग्रामीण भागामध्ये वातावरण निर्माण झालं आणि आताच्या ह्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागातून जे पक्षाला जो न्याय मिळाला आहे त्या निमित्ताने हे शिबिर इथे भरवण्यात येत आहे.
तर या ठिकाणी अमित साटम देखील आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, भव्य असं अधिवेशन पार पडत आहे आणि आपण या ठिकाणी उपस्थित आहेत, काय सांगाल?
नाही, आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचं महाविजयाचं अधिवेशन पार पडत आहे आणि या ठिकाणी सर्व प्रमुख नेत्यांचे मार्गदर्शन घेऊन, ऊर्जा घेऊन पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपापल्या गावी, आपापल्या शहरामध्ये जाणार आहेत, जेणेकरून महाविजय 2 म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याकरता या अधिवेशनातून कार्यकर्ते आणि पदाधिकारी ऊर्जा घेऊन जाणार आहेत.
सर, संविधानाची प्रत ही ठेवण्यात आलेली आहे आणि आपण या प्रतवरून मोठ्या प्रमाणात विरोधकांनी टीका देखील केलेली आहे, काय सांगाल?
संविधानाची वारंवार पायमल्ली करणारा Congress पक्ष, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार अपमान करणारा Congress पक्ष यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार अशा प्रकारचा फेक नरेटिव्ह पसरवला होता, परंतु तो नरेटिव्ह फेक होता हे सर्वांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम महाराष्ट्र आणि हरियाणाच्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करून यांच्या फेक नरेटिव्हचा पर्दाफाश केलेला आहे.
पर्दाफाश केलेला आहे विरोधकांच्या नेरेटिव्हचा. आपल्या परत काही अजून आमदार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया.
जी
आपल्या मंदा म्हात्रे ताई आहेत, आपण त्यांच्याशी. ताई, काय सांगाल, भव्य असं अधिवेशन पार पडतो आहे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी, पदाधिकारी तसंच मंत्री सर्व उपस्थित आहेत, काय सांगाल?
आजचं हे जे अधिवेशन आहे या अधिवेशनामधून आम्हाला सगळ्यांना एक मोटिवेट करणार आणि त्याच्यातून आम्ही शिजोरी घेऊन जाणार. या अधिवेशन म्हणजे एक ऊर्जा देणारं अधिवेशन आहे आणि आपण पाहिलंच की आता सत्ता आल्यानंतर हे पहिलं अधिवेशन होत आहे आणि लोकांना धन्यवाद बोलण्यासाठी सुद्धा हे अधिवेशन आहे की महाराष्ट्रातल्या लोकांनी इतकं लोकांनी आमच्याबद्दल जे निगेटिव्ह पसरून सुद्धा आम्ही लोक निवडून आलो, त्याच्यामुळे लोकांनी जे आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरलो, त्या लोकांचा सुद्धा आभार मानण्याचं आज हे अधिवेशन आहे. आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ते संदेश आपल्या भाषणातून देतीलच.
ताई, आता आपण बघितलं तर या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही महिन्यांनंतर लागणार आहेत आणि यासाठी आज कानमंत्र देखील दिला जाऊ शकतो अमित शहा यांच्याकडनं, काय सांगाल ताई?
निश्चितच आता स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत आणि कार्यकर्त्यांनी सक्रिय राहून जे लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे त्या लोकांचं शेवटच्या लोकांपर्यंत जाऊन आपण त्याची कामं केली पाहिजेत, त्यांना भेटलं पाहिजे, त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीने आज अमित शहाजी हे कानमंत्र दिल्याशिवाय आम्हाला राहणार नाहीत.
ठीक आहे मनोज.
मैम, आप क्या कहेंगे, क्योंकि इस टाइम भी भगवा महानगर पालिका के पे भाजपा का फहरेगा क्या?
101% इस बार मुंबई महानगर पालिका में भाजपा का झंडा रहेगा, फहरेगा और पूरे मुंबई में भगवाकरण हो चुका है. आपने देखा कि महाराष्ट्र विधानसभा के चुनाव में जिस तरह से हमारी जीत हुई है और जिस तरह से हमारी सरकार बनी और हमारे देवेंद्र जी मुख्यमंत्री बने, हम उनका तो अभिनंदन करते हैं, लेकिन जनता का भी धन्यवाद देते हैं कि जिस तरह से उन्होंने आशीर्वाद दिया, वोट दिया, जिसके कारण आज यहाँ पर हम लोग पहुँचे हैं.
ठीक आहे.
आज एक विजय उत्सव के रूप में हम मना रहे हैं.
मनोज, तुम्ही या सर्व घटनेवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण घेतलेल्या आढाव्याबद्दल.